फोटो घे, फोटो फोटो.
की आपल्या हातून काय चुकीचं होऊ नये म्हणून, कारण आम्ही पण बाकीची तिथून जिल्हाधिकारी आम्ही आम्ही यांना तेच सांगतो की कुठलीचा कायदा हातात घेण्याचा आपण काय करू नये, पण त्याचं काय व्हायला लागलं की ते गैरअर्थ काढून मग ते दरवेळेस असा नवीन काय काय एक आणण्यात त्याच्यावर होतो. आता हा बालाजी गुरव आपला सैन्यामध्ये जवान आहे, एक महिन्याच्या सुट्टीसाठी तो या ठिकाणी आलेला. आता त्याचा काय कुठल्या गावात वादाशी संबंध आहे, या गलीतून तू का आला म्हणून त्याला त्याच्या डोक्यात तलवारीनं आणि कुऱ्हाडीनं वार केला.
परवा मारले गेले.
हा, आणि त्याला आता काश्मीरला जायचं होतं, तो आता ऍडमिट आपल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये. एक तर अशी परिस्थिती सगळीकडे असताना असं जवानावर आज इतका मोठा धाड हल्ला या लोकांकडून होतो, त्या लोकांवर गुन्हा दाखल होण्यासाठी चोवीस तासापेक्षा जास्त वेळ निघून गेला तरी वेळेवर गुन्हा दाखल होत नाही. आणि महत्त्वाचं जर तीनशे सातचं त्या कल कलम इन्क्लूड केलेलं नाही, तीनशे सात नाही, तीनशे सत्त्याण्णव कलम लावायला पाहिजे ते लावलेलं नाही. म्हणजे तिथली मशिनरी, पोलीस मशिनरी आहे ती तिथल्या दबावाखाली. तिथं फोन येतोय त्या पेशंटला, बालाजी गुरव तिथं ॲडमिट आहे पलंगावर, त्याला फोनवर सांगितलं जातं की त्यांचं नाव घेऊ नको, त्यांचं नाव घेऊ नको. ही काय पद्धत काय
आणि तलवार आणि कुऱ्हाडीनं वार केलेला आहे सर.
साहेब, काय झालंय, गावामध्ये एवढं दहशतीचं वातावरण झालं की लोकांना राहायचं अवघड झाले आणि त्या रस्त्यानं का येतात जातात म्हणून त्यांना धमकी आणि सहा सहा महिने लोक घर सोडून बाहेर राहायला लागले.
असं काय होईल कुठल्याही गोष्टीला ज्यावेळेस आता ठीक आहे चुकीचा कायदा हातात घेऊ नये म्हणून हे लोक आतापर्यंत शांत होतात, परंतु तसं मेजॉरिटी संख्या असलेला हा तिथं समाज आहे. म्हणजे जर विस्फोटक परिस्थिती बनली आणि परिस्थिती हाताबाहेर जर गेली तर पुढं काय होईल ह्याचं कोणी काय सांगू शकत
नाही, ठीक आहे. तुमच्या लेखी कशा गोष्टी ज्या आहेत ना, या अनुषंगाने आहे ना, थोडं व्हेरीफाय करू आपण. एस पी सरांनाही सांगू.
दादा, त्या हळदीचा कार्यक्रम झाला ना, एवढे या या या.
नाही. तुम्ही इकडे ये ये तू ये पण आणि थांबा.
तालुक्यातील दिंडेगाव येथे भारतीय लष्करातील जवान बालाजी गुरववर दिनांक बावीस फेब्रुवारी भ्याड असा हल्ला झालेला आहे. या प्रकरणात पोलीस मात्र बग्याची भूमिका घेत होते. गुन्हा दाखल करण्यासाठी सुद्धा चोवीस घंटे उलटून गेला तर सुद्धा गुन्हा दाखल केलेला नव्हता. साक्षीदारावर आणि फिर्यादीवर दबाव आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर याबद्दल यामुळं पोलीस खात्याविषयी दिंडेगावमध्ये प्रचंड असंतोष खदखद आहे. त्यासाठी हा आज गुरव समाज आज रस्त्यावर उतरलेला आहे. आज गुरव समाजाचं एक पूर्ण शिष्टमंडळ आज पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकारी यांना भेटून आपलं म्हणणं सादर केलेलं आहे. आपण हे म्हणणं त्यांचं काय हे जाणून घेणार आहोत. यासाठी आपल्यासोबत आहेत काही गुरव समाजाचे नेते मंडळी. बाळासाहेब, एक सांगा की हा नेमका प्रकार काय आणि नेमकं काय घडलं आणि तुमची काय प्रमुख मागणी?
दिंडेगाव तालुका तुळजापूर या गावामध्ये गेल्या अनेक दिवसापासून किरकोळ कारणाने काही गावगुंड दहशत निर्माण करत आहेत. अशाच दहशतीमध्ये बावीस तारखेला गावातील बालाजी गुरव नावाचा एक सैन्य दलातील जवान सुट्टीवर आलेला असताना तो त्याच्या नातेवाईकाला एका गल्लीतून भेटायला जात असताना या गल्लीतून तू का चालला आहेस म्हणून त्याच्यावर तलवारीने कुऱ्हाडीने हल्ला केला. वास्तविक एक जवानाची आज आपल्या देशाला किती किंमत आहे आपण सगळे जाणतो आहोत. अशा परिस्थितीमध्ये एका जवानावर गावगुंड हल्ला करतात आणि हा हल्ला हो झाल्यानंतर आपल्या प्रशासनातील पोलीस अधिकारी हा गुन्हा त्यांच्यावर गावगुंडावर गुन्हा नोंद करण्यासाठी चोवीस चोवीस तासापेक्षा जास्त वेळ लावतात आणि हे वेळ लावू ला, लावून सुद्धा की त्या बालाजी गु गुरुवर दबाव आणतात की तू अमुकचं नाव घेऊ नको, तमुकचं नाव घेऊ नको. म्हणजे किती म्हणजे वेगळ्या पद्धतीनं हे प्रशासन वागत आहे. एका राजकीय काही लोकांच्या पाठिंब्यामुळे हे पोलीस अधिकारी अशा पद्धतीनं त्यांनी वागणूक दिलेली आहे. वास्तविक त्या बालाजी गुंज गुरव याच्यावर जीवघेणा हल्ला झाला, त्याला खूप मोठी जखम झाली डोक्यामध्ये. तर असं असताना सुद्धा त्याच्यावर तीनशे सात हे कलम लावलं नाही. आमची प्रमुख मागणी आहे की तीनशे सात कलम त्याच्यावर लावलं पाहिजे. आज पोलीस अधीक्षक उस्मानाबाद, जिल्हा दंडाधिकारी उस्मानाबाद यांच्याकडे आम्ही सर्वांनी निवेदनाद्वारे ही मागणी केलेली आहे. ग्रामस्थ दिंडेगावचे सर्वांनी मागणी केलेली आहे की या गावगुंडापासून त्या गावाला वाचवलं पाहिजे. आणि आज गावगुंड जरी ते अटकेत असतील तरी त्याचे समर्थक आज त्या बा बालाजी गुरव याच्या कुटुंबावर प्रेशर आणत आहेत, दहशत माजवत आहेत. याच्यापासून सुद्धा त्या कुटुंबाला संरक्षण मिळालं पाहिजे अशी आजची आमची प्रमुख मागणी आहे.
दिंडेगावमध्ये हरी मचाले व त्याचे मचाले जे कुटुंब आहे ते तिथल्या गुरव समाजावर दहशतीचं वातावरण निर्माण करून आपल्या त्यांना त्रास देण्याचा उद्योग करत आहे. ते यासाठी या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत युवराज नळे. नळेजी, हे सांगा की त्या त्या ठिकाणी जो भ्याड हल्ला झाला त्याच्यानंतर पोलीस प्रशासनाने कुठलं कलम लावलं आणि तुमची आणखी कोणते कलम लावत अशी तुमची मागणी?
बालाजी गुरव हा केवळ पंचवीस वर्षाचा युवक जो भारतीय सैन्य दलामध्ये भारतमातेची सेवा करतो सीमेवर, आणि केवळ एक महिन्याच्या सुट्टीवर तो गावाकडे आलेला असताना पाठीमागचा काय रोष असेल माहीत नाही, परंतु या रस्त्यानं का आला, त्या गल्लीतून आमच्या गल्लीतून का आला, असल्या किरकोळ कारणावरून जर त्या अशा जवानावर तलवारीनं आणि कुऱ्हाडीनं वार होत असतील तर ह्याच्यात की म्हणजे दुर्दैवी गोष्ट कुठली नाही. या घटनेचा फक्त गुरव समाजाचा नाही तर स-, समाजातील सर्वच स्तरातून म्हणजे असा जाहीर निषेध करावा तेवढा कमी आहे, तो होतोय. परंतु ज्या पोलीस मशिनरीकडून या गंभीर प्रकारावर जे गुन्हे दाखल व्हायला पाहिजे होते आणि जे वेळेत गुन्हे दाखल व्हायला पाहिजे होते, तब्बल चोवीस तास उलटून गेला तरीसुद्धा गुन्हा जर दाखल होत नसेल किंवा राजकीय दबावापोटी, तर या पोलीस यंत्रणेला स्वतःवर काहीतरी म्हणजे याचा विचार करणं, आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. नंतर समाजातील काही संघटना, व्यक्ती यांच्या दबावापुढं हा गुन्हा दाखल झाला, परंतु त्याच्यामध्ये केवळ एकच तीनशे पंच्याण्णवचं कलम लावलं गेलं आहे. परंतु आमची मागणी आहे की ती तीनशे सातचं कलम लागणं आवश्यक आहे. पंधरा सोळा टाके त्या बालाजी गुरवला जवानाला लागलेले आहेत, ते पण कुऱ्हाडीचे टाके लागलेले आहेत. त्याला पूर्ण जीवानिशी मारण्याचाच हा प्रयत्न होता, त्याच्यामुळं हा गंभीर गुन्हा त्याच्यावर दाखल होणं आवश्यक असताना तो झालेला नाही. क्रॉस कंप्लेंटच्या माध्यमातून म्हणजे भारतीय सैन्याद्वारा त्यांना काम करायचं कसं, हा त्याच्यावरचा खोटा जो गुन्हा दाखल केला तो गुन्हा रद्द करणं करायलाच पाहिजे, ही आमची मागणी आहे.
बालाजी गुरववर जो खोटा गुन्हा दाखल केला आहे तो परत घ्यावा, जास्तीत जास्त त्या आरोपीवर कडक कारवाई करावी अशी मागणी या ठिकाणी होत आहे. त्या ठिकाणचे जे सपोनी आहेत मिरकले, ते कुठल्या तरी दबावाखाली काम करत असल्याचं तुम्ही आता सांगितलं, तर तुमची प्रमुख मागणी काय मिरकलेच्या संदर्भात?
हो. मिरकल्याचे जे मिरकल्यानं आरोपीवर योग्य कारवाई केलेली नाही वेळेमध्ये, त्याच्यामुळं शायडीची शायडीमार्फत मिरकली चौकशी करावी, ह्या प्रकारे शायडीमार्फत चौकशी करावी.
हम्म हम्म
व आता इथून पुढे आणखी संरक्षण म्हणून संरक्षण म्हणून दिंडेगावमध्ये पोलिसचा बंदोबस्त व्हावा संरक्षण म्हणून आपल्या गुरुबांधवासाठी, व शायडीची चौकशी करून मिरकलेचे प्रशासकीय चौकशी करून त्याला निलंबित करावे अशी आमची मागणी आहे.
हम्म मिरकले यास निलंबित करावं असं निळेगावकर यांनी मागणी केलेली आहे. मला सांगा की आज गुरव समाजाची जर मागणी मान्य झाली नाही तर गुरव समाजाची पुढील भूमिका काय राहणार?
आज आम्ही गुरव समाजाच्या वतीनं आपले भारतीय सैन्य दलातील जवान बालाजी गुरव यांच्यावर जो दिंडेगावामध्ये भ्याड भ्याड म्हणजे जीवघेणा त्यांच्यावर हल्ला झाला, त्या त्या हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि त्याच्यावर एक खोटा गुन्हा दाखल केला आहे, तो खोटा गुन्हा रद्द करण्यात यावा. आणि मिरकले जे त्या पोलीस स्टेशनचे पी एस I आहेत ते राजकीय दबावाखाली दबावाखाली काम करत आहेत, तर त्यांची तात्काळ बदली करावी आणि त्यांच्या हातातून हा गुन्हा तपास दुसऱ्या अधिकाऱ्याकडे देण्यात यावा, ही आमची समाज बांधवाच्या वतीने मागणी आहे.
मला एक सांगा, जर गुरव समाजाच्या आज ज्या प्रमुख मागण्या त्या मान्य नाही जर गुरव समाजाची पुढची आंदोलनाची दिशा काय राहणार?
सांगायचं म्हणजे गेली सहा महिन्याखाली जे प्रकरण घडलं दिंडेगावमध्ये, त्यावेळेस पण स्वतः आम्ही सचिन धारूकर ए पी आयला फोन केला की बाबा ह्या ठिकाणी गावामध्ये बंदोबस्त पाहिजे. त्यांनी फक्त उत्तर दिले की बंदोबस्त आहे, परंतु त्यानंतर तागायत कंटिन्यू दोन महिन्याखाली फोन आला, असं असं ह्या ठिकाणी वातावरण आहे, माणसं मारला येतात अंगावरती.
हा गुन्हा गावातील देखील आहे, पण याला सब जे सगळ्याची गावं आहेत, इटकळ असेल, जे काय गावं असतील, त्या ठिकाणचे जे माता समाजाची माणसं जे आहेत त्या ठिकाणी गोंधळ घालतात. त्यात नंतरनी आज आपल्या गाव त्या गावामध्ये एक भारतीय जवान येतोय, सहज आपल्या फॅमिलीला भेटतोय आणि त्याच्यावरती तुम्ही जर हल्ला करत असाल आणि त्या ठिकाणी हल्ला होऊन देखील चोवीस तास उठून जात आहेत तरी गुन्हा दाखल होत नाही, तर या भारतातील लाजवानी बाब ही असेल की बाबा आज भारतीय जवान एक आपल्या मरण्याचा दारात पडलेला आहे.
मला एक सांगा, मागणी काय तुमची? ही जर ही मागणी मान्य न झाली तर तुमच्या आंदोलनाची पुढची दिशा काय राहणार आहे?
पोलीस महासंचालक मिरकले.
तर ह्या ठिकाणी जे काही ए पी आहेत त्यांनी जो गंभीर विषय केला गुन्हा दाखल करण्यामध्ये आणि जो व्यक्ती आज मरण पावते दशा दशेमध्ये आहे त्याच्यावर जो गुन्हा पाहिजे तीनशे सातचा तो जर मान्य नाही झाला तर या ठिकाणी डायरेक्टली मंत्रालयापर्यंत आमची हाक जाईल, हे आमचं निश्चित.
मंडळाचे नेते मंडळी आणि जर दिंडेगाव प्रकरणात जर पोलिसांनी जर हलगर्जीपणा केला तर गुरव समाज महाराष्ट्रातील रस्त्यावर उतरणार असं.